या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात पूर्व मुख्य प्रशासिका दादीजी प्रकाशमणी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त विशाल रक्तदान अभियानांतर्गत कोडोली येथे ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय केंद्रात शुक्रवारी रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. संपूर्ण देशभर विश्वबंधुत्व दिनाच्या निमित्ताने कोडोली केंद्राच्या ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा पद्मजा पाटील, यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आलं. या अभियानात पुरुष व महिला रक्तदात्यांनी रक्तदान करत आपला सहभाग नोंदवला. पुण्यतिथी व विश्वबंधुत्व दिनाच्या निमित्ताने हे अभियान राबवण्यात आले असून रक्तदान केल्यामुळे गरजू लोकांच्यासाठी मोठे योगदान ठरू शकते, असं केंद्राच्या संचालिका शमा पहनजी यांनी सांगितलं. ब्रह्मकुमारीज कोडोली उपसेवा केंद्र आणि यशवंत चॅरिटेबल हॉस्पिटल कोडोली तसेच अर्पण ब्लड बँक कोल्हापूर यांच्या वतीने रक्त संकलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर अशोक बंडगर, उद्धवभाई, प्रतिभा बहनजी यांच्यासह कोडोली परिसरातील भाई बहनजी व नागरिक उपस्थित होते.